श्री स्वामी समर्थ. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी काही सर्वोत्तम उपाय, तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं. सोमवारी शिवपूजेसाठी कोणता दिवा लावावा? तुपाचा दिवा लावल्याने शिव जलद प्रसन्न होतात, त्यामुळे सोमवारी तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता. आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी कोणता उपाय करावा? सलग एक्केचाळीस सोमवार तुपाचा दिवा लावावा. नोकरीत यश मिळवण्यासाठी कोणती वस्तू अर्पण करावी? उत्तर, शिवलिंगावर मध अर्पण करणे करिअरमध्ये फायदेशीर आहे. यामुळे तुम्हाला करिअरमध्ये फायदा होईल, भरभराटी होईल. घरातील तणाव कमी करण्यासाठी काय करावे? घरात अनेकदा भांडण होतात, स्ट्रेस असतात, त्यामुळे काय करावं? तर बेलपत्र अर्पण करून तांदूळ दान करावेत. सोमवारी हे तुम्ही करू शकता. शिवलिंगाचे अभिषेक कोणत्या वस्तूंनी करावेत? तर दूध, पाणी, मध, बेलपत्र आणि धतुरा यांनी अभिषेक करावा. यामुळे शंकन शंकर प्रसन्न होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.